नमस्कार, चल फिरायला या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण स्वयंभू शंकराचे मंदिर पाहणार आहोत, जे एका पाषाणावर स्थित आहे. रत्नागिरीतील dugve गावाच्या ओढ्यामध्ये पाषाणावर स्वयंभू श्री लोटेश्वराचे देवस्थान आहे. चहूबाजूंनी गर्द हिरवीगार झाडी आणि भात शेतीने बहरलेली ही पायवाट, त्यात पावसाळी वातावरण मनाला अगदी भुरळ पाडतात. प्राचीन काळात सद्यस्थितीमध्ये असलेल्या मंदिर परिसरात घनदाट जंगल होते. गावामध्ये एक ब्राह्मणाचे घर होते. सदर मालकाकडे गायी व बैल होते. ते सांभाळण्यासाठी एक गुराखी नेमला होता. तो गुराखी रोज गुरे चरवण्यासाठी घेऊन जायचा. त्यातील एक तान्ही गाय घरी दूध देत नव्हती, त्यामुळे मालक गुराख्यावर संशय घ्यायचा. एक दिवस गुराख्याने त्या गायीवर पाळत ठेवली. ती गाय नेहमी जिथे स्वयंभू श्री लोटेश्वर विराजमान आहेत त्या पाषाणावर यायची. तेथे वेलाची मोठी जाळी निर्माण झाली होती. तेथून ती चढून उंच पाषाणावर जाऊन दुधाचा पान्हा सोडायची व परत गुरांमध्ये जाऊन मिसळायची. हा प्रकार पाहून गुराखी अवाक झाला आणि मालकाजवळ येऊन कथन केला. हे ऐकून मालकाला क्रोध आला. हातात कोयती घेऊन वेलींच्या वाटेने जाऊन त्याने त्या वेलींमध्ये अडकलेल्या भागावर घाव घातला. वेलींचे दोर तुटून त्या ठिकाणी शिवलिंग दिसले. आघात झाल्यामुळे शिवलिंगावर छेद गेला. त्या ब्राह्मणाच्या कोयतीचा घाव आज देखील या शिवलिंगावर दिसतो. या शिवलिंगाची गोष्ट जेव्हा गावात पसरली तेव्हा लोक येऊन लोटांगण घालू लागले. म्हणूनच या शिवलिंगाला लोटेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. शिवलिंगाचे दर्शन घडले तो दिवस होता पौष महिन्यातील सोमवार. म्हणून पौष महिन्याच्या सोमवारी गुराख्यांचे जेवण म्हणून देवाचा नैवेद्य केला जातो. या मंदिरात शिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. सदर पाषाण हे कोणत्याही आधाराबिना ओढ्यामध्ये उभे आहे. पावसाळ्यामध्ये हा ओढा दुथडी भरून वाहतो. याचा किंचितही परिणाम पाषाणावर दिसून येत नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.